जणांना ताब्यात घेतलेला आहे. तर म्हाळुंगे पोलीस स्टेशन परिसरातून याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मी आता सध्या म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या परिसरात आहे. हाच तो जेसीबी आहे, तो म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या परिसरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या प्रकरणानंतर म्हाळुंगे पोलिसांनी इंडसइंड बँकेच्या अधिकाऱ्यांना चौकशीसाठी बोलवलेलं होतं. यावेळी अधिकाऱ्यांनी पोलीस जबाबात असं सांगितलं की जेसीबी जप्त करण्याचे आदेश दिले गेले नव्हते, तरी देखील बँकेचे जे काही एजन्सी होते ज्यांना थकीत प्रकरणातले जेसीबी जप्त करण्याचे कामं दिले जातात त्या लोकांनी हा जेसीबी जप्त केला आणि जप्त करताना हा जेसीबी प्रशांत येळवंडे यांच्याकडनं जप्त केला आणि तो माघारी देताना शशांक हगवणे यांच्याकडे दिला गेला. त्यामुळे शशांक हगवणे आणि ज्या लोकांनी तो जेसीबी जप्त केला त्यांच्यात कुठले संबंध होते का याचा तपास सध्या म्हाळुंगे पोलीस करत आहेत. आणि या प्रकरणानंतर म्हाळुंगे पोलिसांनी योगेश रासकर, गणेश पोतले आणि वैभव पिंगळे या 3 एजंट लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. आणि या प्रकरणानंतर आता सध्या कुठेतरी हगवणे कुटुंबियांचे पाय दिवसेंदिवस अजून खोलात जाताना पाहायला मिळत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Mhalunge, Pune.